नमस्कार, तुम्ही पाहतात Crime News India. Crime news इंडियाचा सध्या सर्वे. तर सध्या आम्ही C C C M R R F कक्षाकडे आलेलो आहे, मुख्यमंत्री सहाय्यता विभागाकडे आलेलो आहे. तर आपल्यासोबत सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर अविनाश उत्तम खांडेकर. मी तालुका आरोग्य अधिकारी सांगोला अ, तथा अम, अध्यक्ष मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष सोलापूर.
सर ठीक आहे. तर मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष जे आहे ह्याची सर आपल्या सोलापूरमध्ये कधी स्थापना झाली?
हे जे सर अ, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष हा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून प्रत्येक तालुक्यात, आपल्या छत्तीस तालुक्यात, अ, जिल्हा अधिकारी कार्यालयात छत्तीस ठिकाणी आपले मुख्यमंत्री अ, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष स्थापन झालेत आणि ह्या कक्षाचे प्रमुख म्हणून आपले अ, रामेश्वरजी नाईक साहेब हे कक्षप्रमुख म्हणून मुंबईतून आणि असे प्रत्येक छत्तीस जिल्ह्यात छत्तीस आपले मे वैद्यकीय अधिकारी असे ज्या ज्या त्या जिल्ह्यात नेमलेले आहेत.
तर सर ठीक आहे. तर इथं वैद्यकीय अधिकारी म्हणून तुम्ही कार्यरत आहात. तर कार्यरत असताना सर इथं मुख्यमंत्री सहाय्यता निधी तुम्ही इथं रुजू झाल्यापासून आज किती लोकांनी त्याचा निधीचा तो लाभ घेतलेला आहे आणि हा लाभ देण्यासाठी हे कोणते हॉस्पिटल मान्यता प्राप्त असतात किंवा ते काय कोणकोणते आजार असतात?
अ, आता अ, हा कक्ष एक मे रोजी स्थापन झाला. या कक्षाचं उद्घाटन आपल्या अ, पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांच्या हस्ते एक मे रोजी उद्घाटन झालं. तेव्हापासून हा कक्ष इथं कार्य कार्यरत झाला आहे. या कक्षात साधारण आपल्याला महिन्याला तसं सरासरी आपलं सत्तर ऐंशीचं ॲव्हरेज आहे, म्हणजे जे कक्षातून प्रत्यक्ष कक्ष कक्षातून जातात. ब आता ह्या मुख्यमंत्री सहायता निधीला अप्लाय करण्यासाठी आपल्याला दोन प्रकार आहेत. आता आपण ऑनलाईन करू शकतो किंवा ज्यांना काहीच जमत नाही, म्हणजे ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाहीत किंवा त्यांना ईमेल हे जमत नाही, त्यांना तिथं हॉस्पिटलमधून करायचं आहे. तिथून तिथूनही जर जमत नसेल तर ते इथे येतात. इथून मग आपण त्यांची पूर्ण प्रोसिजर करून देतो. आणि आता तुमचा राहिला दुसरा प्रश्न, आपले एकशे चव्वेचाळीस हॉस्पिटल पॅनलवर आहेत आपल्या पूर्ण सोलापूर जिल्ह्यात. त्यातले आता काही कार्यरत आहेत, काही बंद आहेत, म्हणजे पॅ सध्या ते काम करत नाहीत. असे आता सध्या फुल फ्लेशने आपले सत्तर ते ऐंशी हॉस्पिटल्स आपले कार्यरत आहेत. बाकीचे काही त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक अडचणींमुळे डिपॅनल झाले.
तर ठीक आहे सर. तर सध्या कार्यरत असलेले कोणते हॉस्पिटल आहेत, म्हणजे एकूण किती हॉस्पिटल आहेत सोलापूरमध्ये?
आपले टोटल सत्तर ते ऐंशी हॉस्पिटल आहेत. आता ते जेवढे मे सगळे मेजर हॉस्पिटल आहेत आपल्या पॅनलवरती, जे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत आहेत, ते हॉस्पिटल आपल्याकडे कार्यरत आहेत. बऱ्यापैकी सगळे जे पंचवीस तीस बेडचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत ते सगळे आपल्याकडे पॅनलवरती आहेत.
सर ठीक आहे. तर आता याच्यामध्ये प्रामुख्याने कोणते आजार येतात आणि ह्या योजनेसाठी सर्वसामान्याने जर म्हणजे कोणकोणत्या या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि कुठल्या प्रवर्गातले लोक येतात त्याच्यामध्ये?
हा हा महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याकडे. कसं आहे, आता आपल्याकडे या योजनेत जे दुसऱ्या कोणत्याच योजनेत बसत नाहीत असे लोकांना हा मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आहे. आता यात आपल्याला प्रामुख्याने हृदयाशी निगडीत जे आजार आहेत, नंतर मेंदूशी निगडीत जे आजार आहेत, नंतर ट्रान्सप्लांट ज्याला म्हणतो प्रत्यारोपण, म्हणजे किडनी असेल, लिव्हर, तुमचे गुडघे, खुबा, जे काही ट्रान्सप्लांटचे आहेत ते आजार सगळे, नंतर ॲक्सिडेंट असतील, ॲक्सिडेंटचे आपल्याला मोटरसायकल, टू व्हीलर ॲक्सिडेंटचे बसतात सगळे आजार आपल्याकडे. नंतर लहान मुलांचे, जन्मलेल्या मुलांचे एकवीस दिवसापर्यंत सगळे आजार बसतात आणि पाच वर्षापर्यंत ठराविक जे ह्याच्यात नाहीत, आपल्या महात्मा ज्योतिबा फुले किंवा इतर कोणत्याही योजनेत नाहीत, ते आपल्याकडे आपल्या ह्याच्यात ते आजार कव्हर होतात. आणि आता ह्याच्यासाठी अट काय आहे की तुमचं उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचा आहे. तुमचं मिनिमम उत्पन्न एक लाख चाळीस ह हजाराच्या आतमध्ये पाहिजे. तुमचं आधार कार्ड पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, रेशन कार्डमध्ये आध त्या पेशंटचं नाव असलं पाहिजे, उत्पन्नाचा दाखला, हे महत्त्वाचं आहे ह्याच्यासाठी.
तर ह्या योजनेसाठी मिनिमम आणि सांगितलं की उत्पन्नाचं हे साधन कमीत कमी लाख रुपयाच्या आतमधलं असलं पाहिजे. तर हे सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी ही योजना आहे, याला कुठलीही अट नाही, फक्त उत्पन्न कमीत कमी एक लाख रुपये असलं पाहिजे. ठीक आहे सर. तर सरासरी आता स्थापन झालेलं आहे एक मेपासून म्हणता तुम्ही, तर तर एक मेपासून सरासरी महिन्याला किती लोकांना हा निधीचा लाभ घेतला आहे आतापर्यंत इथं?
आपल्याकडून जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर लोकांनी प्रत्येक महिन्याला सरासरी आपल्याकडून डायरेक्ट लाभ घेतलेला आहे. असे जवळजवळ आता आपले तीनशेच्या आसपास लाभार्थी झालेले.
आतापर्यंत तीनशेच्या आसपास लाभार्थी आहेत. तर सर मग एखादा जो लाभार्थी आहे ज्यावेळेस लाभ घेतो, लाभ घेण्याची जी प्रक्रिया आहे त्याचं ऑब्झर्वेशन कोण करतं?
त्याचं ऑब्झर्वेशन आपणच करतो. म्हणजे इथं आल्यानंतर त्याचे आता फॉर एक्झाम्पल असा फॉर्म असतो त्याचा, ही आपला मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आहे, हा त्याचं रेशन कार्ड आहे. नंतर ही हॉस्पिटलनं दिलेलं त्याचं जे ट्रीटमेंट आहे याला कोटेशन म्हणतो, अपेक्षित खर्च हे आहे. त्याचं आधार कार्ड, रेशन कार्ड, हे हे जर शिफारस असेल कोणत्या आमदार महोदयांची किंवा कोणी कोणत्याही प्रतिष्ठित व्यक्तीची, आणि जर ॲक्सिडेंट असेल तर त्याला एफ आय आर आणि बाकी त्यांच्या मेन आता हे मेंदूशी रिलेटेड तर मेंदूचा एम आर आय वगैरे हे असं फॉर्म येतो. हा हे मग आपण तिथल्या हॉस्पिटलशी बोलून तिथले त्यांचे लाईव्ह लोकेशन किंवा आमचे जे एम एस डब्ल्यू आहेत ते स्वतः तिथं जाऊन व्हिजिट करून पेशंट आहे का हे चेक करूनच.
तो पेशंट तिथं आहे का नाही याची खात्री करता.
आणि महत्त्वाचं काय, पेशंट डिस्चार्ज हो डिस्चार्ज व्हायच्या आधीच पैसे युटिलाइज करता येतात. एकदा जर प पेशंटनी पैसे भरले आणि डिस्चार्ज झाला तर मग त्याला हा लाभ मिळत नाही.
सर ठीक आहे. तर एखाद्या पेशंटनं ज्यावेळेस आता तुम्ही दाखवलं की किंवा कोटेशन असतं, तर ज्यावेळेस हे सर्व कोटेशन दिल्यानंतर तर पेशंटला जो फंड आहे तो किती कालावधीमध्ये युटिलाइज होतो?
नाही, मंजूर आपण आता हे प्रत्येक जिल्ह्याला झाल्यामुळं मंजूर चोवीस तासाच्या आत मंजूर करायचं आपलं जर डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित असतील तर ते चोवीस तासाच्या आत फंड त्यांना मंजूर होतात हॉस्पिटल
डॉक्युमेंट जर व्यवस्थित क्लिअर असेल तर चोवीस तासाच्या आत याच्यातून जो फंड आहे तो जमा होईल त्या काय हॉस्पिटलच्या खात्यावरती होईल का?
हॉस्पिटलच्या खात्यावर, कुठल्याही वैयक्तिक माणसाच्या किंवा हॉस्पिटलच्या वैयक्तिक किंवा तिथले डॉक्टर वगैरे त्यांच्या खात्यावर होत नाही, हा हॉस्पिटलच्याच खात्यावर होतो.
ठीक आहे सर. तर ह्याच्यावर मग आपल्यावर नियंत्रक म्हणून कोण अधिकारी काम करतात?
नाही, आमच्यावर नियंत्रक म्हणून आमचे जे कक्षप्रमुख आहेत रामेश्वरजी नाईक, मुख्यमंत्री सचिवालय जिथे आपलं मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष व धर्मादाय रुग्णालय कक्ष आहे सातव्या माळ्यावर, तिथून पूर्ण छत्तीस जिल्ह्याचं नियंत्रण असतं.
हो.
तसंच अजून एक त्यांच्या मदतीसाठी म्हणून जळगावला एक कक्ष स्थापन केला आहे, तेही नियंत्रण ठेवतं. आणि आपल्याला प्रत्येक प्रत्येक जिल्ह्याला एक एक जिल्हा समन्वयक म्हणून नेमलेले आहेत. असे एकदम सिस्टमॅटिक, पारदर्शक, यात कुठेही हॉस्पिटल पॅनलवर घ्यायचं झालं, कुठल्याही लाभार्थ्याला लाभ मिळवून द्यायचा झाला तर आम्हाला मुख्यमंत्री साहेबांचे व आमचे जे कक्षप्रमुख आहेत रामेश्वर भाऊ त्यांच्या सक्त सूचनेत कुठंही आर्थिक गैरव्यवहार किंवा काही झाला नाही पाहिजे, त्या उद्देशाने हे कक्ष स्थापन केलं आहे.
ठीक आहे सर. तर आता धर्मादायचे जे काय हॉस्पिटल असेल तर ते धर्मादाय पण आपल्याकडे येतात का?
हो, धर्मादाय रुग् मदत धर्मादाय रुग्णालय आपल्याकडे तसे चॅरिटी कमिशनरच्या अंडर येतात, पण आपण इथून त्यांना रेफर करतो पेशंट. समजा आता आपलं मार्कंडे असेल, जे धर्मादाय रुग्णालयाचे जे हॉस्पिटल आहेत, त्याच्यासाठी आपण काय करतो की इथं आला तो त्यांना आपण यात बसत नाही, ते धर्मादाय रुग्णालय धर्मादाय रुग्णालय, तर त्यांना आपण तिकट तिकडून कशी मदत मिळून जाते हे करून देतो त्यांना.
ठीक आहे सर. आता हे जे मदत असते हे मिनिमम पेशंटला कितीपर्यंत त्याचा लाभ घेता येईल?
आता जर ट्रीटमेंट पार्ट असेल तर पंचवीस हजार पन्नास हजार जर औषध गोळ्यांवर बरा होणारा आजार असेल. जर ऑपरेटिव्ह लागत असतील तर पन्नास हजार ते एक लाख असे स्लॅब आहेत. आणि जर प्रत्यारोपण ट्रान्सप्लांट असेल तर त्याला दोन लाख, आणि कॅन्सरचं किमोथेरपी वगैरे असेल तर त्यांना पन्नास हजार, ऑपरेशन असेल तर एक लाख असं आहे. आणि विशेष बाब म्हणून पण आहेत ते सर्व सी एम साहेबांच्या अधिकारात आहेत.
ठीक आहे सर. आमच्या माध्यमातून जे काय लोक असतील की बाबा जेणेकरून त्यांची परिस्थिती नाही एखादा उपचार घेण्याचा, तर त्यांना मुख्यमंत्री सहाय्यक निधी हे ह्याला जर प्राप्त करत असेल तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी हा आपण फक्त ज्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही, म्हणजे आपल्याकडे एवढ्या योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले असेल, आता कामगार योजनेचा असेल, ह्या कुठल्याही योजनेत जर बसत नसेल त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो. पण ज्यांना कोणाला आरोग्यविषयी ऑपरेशन असतील, काही असेल, त्यांनाही आपण मदत करण्याच्या आम्हाला सूचना आहेत. समजा त्यांना माहीत नाही की कुठल्या कुठल्या योजनेत, तेही आमच्याकडे आले किंवा फोनद्वारे किंवा कसंही आम्हाला कॉन्टॅक्ट साधला तरी आम्ही त्यांना गाईड करू की एम जी पी जे वायमध्ये बसतात तुमचे, त्यातून करून घ्या, कामगार योजनेतनं बसतात. समजा पोलीस असतील तर त्यांचे त्यांची स्कीम वेगळी आहे. हे सगळ्या स्कीम आपण क्लब करून इथून त्यांना मार्गदर्शन असेल, त्यांचा सहजासहजी त्यांचं मेडिकल सुविधा त्यांना कशी मिळेल, वैद्यकीय सुविधा कशी मिळेल ह्याच्याकडे आपलं डे वनपासून आपले प्रयत्न आहेत.
ठीक आहे सर. तर यापुढे तथा अध्यक्ष तुम्ही सहाय्यक मुख्यमंत्री सहाय्यक निधी इथं वैद्यकीय अधिकारी म्हणून कशा पद्धतीने काम कराल?
इथं म्हणजे मला खूप आनंद होतो की अशा ठिकाणी काम करायला मी पहिले तालुका आरोग्य अधिकारी सांगोला, तिथून मी मला इथं डेप्युटेशन मिळालं कलेक्टर साहेबांच्या. इथं जे काम केलेला आनंद आहे ते मला वाटतं दुसऱ्या कुठल्याच याच्यात नाही. जेवढं जास्त आम्ही आता आमचे गायकवाड साहेब असतील, चौधरी साहेब क्लार्क आहेत, अजून आमच्या काही पदं भरायचे आहेत, म्हणजे आरोग्य आरोग्यदूत वगैरे, त्यांना मिळून जास्तीत जास्त कसं लोकांचं आरोग्य सुदृढ राहील याच्याकडे इथून पुढेही प्रयत्न राहील. आणि जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना इझिली ॲक्सेसेबल होईल मेडिकल क्षेत्र ते प्रयत्न राहील माझ्याकडून आणि शंभर टक्के देता येईल. जर.